मंडळी, पहलगाम हल्ल्यानंतर भारत आणि pakistan यांच्यातील संबंधात चांगलीच कटुता आली आहे. आधीच कटू असलेले संबंध आता आणखी विकोपाला गेले आहेत असं या निमित्तानं म्हणता येईल. पण दहशतवाद्यांना पोसणाऱ्या पाकिस्तानचं माप आता भरलं आहे. दहशतवादी कारवायांना बळ देत त्यांनी भारताविरुद्ध छुपं युद्धच सुरू ठेवलेलं आहे. त्यामुळे आता या पाकिस्तानला धडा शिकवावा अशी असंख्य भारतीयांची मागणी आहे. अशातच मोदी आणि भारत सरकारच्या हालचालींवरून पाकिस्तानवर भारत कधी हल्ला करू शकतो अशी शक्यता पाकिस्तानच्या लोकांनाही वाटते. त्यामुळेच ते काळजीत पडलेत. तर दुसऱ्या बाजूला पाकिस्तानी प्रशासन तर हादरूनच गेलाय. त्यामुळेच की काय आता पाक लष्करामध्ये मोठ्या हालचाली दिसून येत आहेत. माध्यमात आलेल्या बातम्यांनुसार भारत pakistan युद्ध होईल या भीतीनं pakistan सैन्यातील 5000 जवानांनी राजीनामा दिलाय. एवढंच नाही तर पाकिस्तानच्या लष्कर प्रमुखांनी आपलं कुटुंब बाहेरच्या देशात पाठवलंय. चीनकडे 1.4 अब्ज डॉलरचं कर्ज देखील पाकिस्ताननं मागितलंय. म्हणूनच भारत पाकिस्तानच्या बिघडलेल्या संबंधांच्या पार्श्वभूमीवर पाकिस्तानात नेमकं काय सुरू आहे सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, दक्षिण काश्मीरच्या अनंतनाग जिल्ह्यातील पहलगाममध्ये बैसरण खोऱ्यात 22 एप्रिलला दहशतवाद्यांनी अंधाधुंद गोळीबार केला. या हल्ल्यानंतर भारतानं आक्रमक भूमिका घेत पाकिस्तानवर अनेक गोष्टीत निर्बंध घातले आहेत. भारताच्या या दणक्यानं धास्तावलेल्या पाकिस्ताननं भारतावरही बंधनं घालण्याचा प्रयत्न केला. पहलगाम हल्ल्यानंतर भारत pakistan या दोन देशांमधील तसेच सीमेवरील तणाव सातत्यानं वाढतोय. त्यातच भारतानं सिंध पाणी कराराला स्थगिती दिल्यानंतर पाकिस्ताननं देखील थेट युद्धाचा इशारा दिला. त्यानंतरही सातत्यानं पाकिस्तानचे कोणी ना कोणी मंत्री युद्धाबाबत काही भाष्य करत आहेत. मात्र सातत्यानं युद्धाची भाषा करणारा pakistan कोणाच्या भरोश्यावर लढणार असा प्रश्न आता उभा राहिलेला आहे. एका हिंदी संकेतस्थळाने दिलेल्या माहितीनुसार पाकिस्तानी सैन्यात सैनिकांनी राजीनामा देण्याचं प्रमाण वाढलं आहे. गेल्या 2 दिवसात जवळपास 5000 अधिकारी तसेच सैनिकांनी राजीनामे दिले आहेत. त्यामुळे पाकिस्तानात सध्या एकच गोंधळ उडालेला आहे. अनेक जवान तसेच अधिकारी आपापल्या पदांचा राजीनामा देऊन घरी परतत आहेत, तर आणखी अनेक सैनिक आणि अधिकारी राजीनामा देण्याच्या तयारीत आहेत. नियंत्रण रेषेवर भारत पाकिस्तानमध्ये तणाव वाढता असतानाच पाकिस्तानमधील सैनिक आणि अधिकारी राजीनामे देताना दिसत आहेत. अनेक सैनिक हे कुटुंबाच्या दबावात येऊन नोकरी सोडत आहेत असं बोललं जात आहे. म्हणजे गेल्या 2 दिवसात जवळपास 200च्या वर अधिकारी आणि 600च्या वर सैनिकांनी राजीनामा दिलाय. याचप्रमाणे उत्तरी कमांड भागात तैनात असलेले 100हून अधिकारी तसेच जवळपास 500हून अधिक सैनिकांनी राजीनामा दिलाय. एकूण मिळून जवळपास पाकिस्तानात 5000 सैनिकांनी आतापर्यंत राजीनामा दिला असल्याचं माध्यमात आलेल्या बातम्यांनुसार समजतंय. या सैनिकांच्या राजीनाम्यात उल्लेख केल्याप्रमाणे भारत पाकिस्तानातील वाढत्या तणावामुळे बहुतेक कुटुंब सैनिकांना घरी बोलवत आहेत. मंडळी, सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार पेशावर स्थित पाकिस्तानी लष्कराच्या 11व्या कोरचे commander lieutenant general Umar Bukhari यांनी पाकिस्तानी लष्कराचे प्रमुख जनरल असीम मुनीर यांना पत्र लिहिलं असून या पत्रात पश्चिम सीमेवर तैनात असलेल्या 12व्या कॉर्प्सची माहिती देण्यात आली आहे. या जवानांना राजीनामे देण्याचे थांबवावे या कृतीमुळे लष्करात वेगळा संदेश जात असून यामुळे इतर सैनिकांचे खच्चीकरण होऊ शकते असंही पत्रात म्हटलं आहे. नियंत्रण रेषेवर तैनात असलेल्या सैनिकांमध्ये राजीनामा देण्याचा ट्रेंड वाढत आहे. पत्रात लिहिलं आहे की भारत आणि पाकिस्तानमधील वाढत्या तणावामुळे बहुतांश कुटुंब आपल्या मुलांना घरी बोलावत आहेत, तर काही मृत्यूच्या भीतीनं घरी परतत आहेत. पहलगाम हल्ल्यानंतर भीतीचं वातावरण असून नियंत्रण रेषेवर जर हल्ला झाला तर प्रत्युत्तर देण्यास पाकिस्तानी सैन्य कमकुवत ठरेल. अशा स्थितीत पाकिस्तानी सैनिकांचं आणि अधिकाऱ्यांचं मनोबल वाढवावं अशी मागणी या पत्रात आहे. तर दुसरीकडे पाक लष्करातील सैनिक आणि अधिकाऱ्यांचे कुटुंबीय आपल्या मुलांना घरी बोलवत आहेत. भारत कधीही पाकिस्तानवर हल्ला करू शकतो आणि आपली मुलं असुरक्षित होऊ शकतात असं त्यांचं म्हणणं आहे. बरं, या सगळ्यातली धक्कादायक गोष्ट म्हणजे अनेक प्रमुख नेते आणि लष्करी अधिकाऱ्यांचे कुटुंब देखील देश सोडून पळून जात आहेत. इथपर्यंत गोष्ट ठीक होती, पण आता पाकिस्तानचे लष्कर प्रमुख जनरल सय्यद असीम मुनीर यांचं कुटुंबच गायब झालंय. आता ते स्वतःच गायब झाल्याची सुद्धा माहिती समोर येते. सध्या पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमधील वाढत्या तणावादरम्यान पाकिस्तानचे लष्कर प्रमुख जनरल सय्यद असीम मुनीर यांच्या बेपत्ता झाल्याच्या बातम्या सोशल मीडियावर ट्रेंड होत आहेत. दरम्यान काही अहवालांमध्ये असंही सांगितलं जात आहे की जनरल मुनीर रावलपिंडीतील एका बंकरमध्ये लपले आहेत. यानंतर #रिझाईन असीम मुनीर असा हॅशटॅग देखील सोशल मीडियावर ट्रेंड करू लागलाय. या बाबतीत आता असं सांगितलं जात आहे की जनरल असीम मुनीर यांनी त्यांच्या कुटुंबाला परदेशात ठेवलं आहे. भारत हल्ला करण्याच्या भीतीने पाकिस्तानी लष्करातील इतर अनेक अधिकाऱ्यांनीही त्यांच्या कुटुंबियांना परदेशात पाठवलं आहे. त्यापैकी काही जण खासगी विमानांनी ब्रिटन आणि न्यू जर्सीमधील सुरक्षित ठिकाणी गेले आहेत. बरं, फक्त इतकंच का? तर नाही. पाणी करार स्थगित केल्यानंतर पाकिस्तानचे पाणी थांबवले तर रक्ताच्या नद्या वाहतील अशी धमकी देणारे पीपीपीचे अध्यक्ष बिलावल भुट्टो यांचं कुटुंब सुद्धा आता pakistan सोडून कॅनडाला पळून गेलं आहे. धमकीच्या एक दिवसानंतर रविवारी सकाळी त्यांच्या कुटुंबातील सदस्य बख्तावर भुट्टो आणि आसिफा भुट्टो pakistan सोडून कॅनडाला गेल्याची बातमी समोर येत आहे. सिंधू पाणी करार स्थगित केल्यानंतर पाकिस्तानच्या पीपीपी पार्टीचे अध्यक्ष बिलावल भुट्टो यांनी मला सिंधू नदीच्या काठावर उभे राहून भारताला सांगायचं आहे की सिंधू आमची आहे आणि ती आमचीच राहील. एकतर आमचं पाणी या नदीतून वाहील किंवा त्यांचे रक्त त्यात वाहील, अशी खुली चिथावणीखोर धमकी दिल्यानंतर दुसऱ्याच दिवशी बिलावल भुट्टो यांच्या कुटुंबियांनी pakistan सोडलाय. म्हणजे हे सगळं असतानाच pakistan आता एका वेगळ्याच आर्थिक विवंचनेत अडकलाय. समोर आलेल्या माहितीनुसार पाकिस्ताननं चीनकडे कर्ज मागितल्याचं समोर आलंय. रॉयटर्सच्या वृत्तानुसार रोखीच्या संकटात अडकलेल्या पाकिस्ताननं पुन्हा एकदा चीनकडे हात पुढे केले आहेत. आधीच कर्जाच्या ओझ्याखाली दबलेल्या pakistan आता चीनकडून 1.4 अब्ज अमेरिकन डॉलर्स म्हणजेच 10 अब्ज युऑन इतकं कर्ज मागितलं आहे. तर पाकिस्तानचे चीनवर आधीच 4.3 अब्ज डॉलर म्हणजेच 30 अब्ज युऑन कर्ज आहे. वॉशिंग्टनमध्ये झालेल्या इंटरनॅशनल मॉनिटरी फंड अर्थात IMF आणि जागतिक बँकेच्या वार्षिक बैठकीदरम्यान पाकिस्तानचे अर्थमंत्री मोहम्मद औरंगजेब यांनी चीनचे उपअर्थमंत्री लियाओ मिन यांच्यासोबत झालेल्या बैठकीदरम्यान चलन विनिमय कराराच्या अंतर्गत मर्यादा 40 अब्ज युआन अब्जपर्यंत वाढवण्याची विनंती केली आहे. याआधीही पाकिस्तानने चीनकडून कर्जाची मर्यादा वाढवण्याची मागणी केल्याचं सांगण्यात येत आहे. मात्र चीननं त्यांची मागणी फेटाळून लावली होती. फक्त 2 आठवड्यांपूर्वी चीनने पुढील 3 वर्षांसाठी 4.3 अब्ज US dollars अर्थात 30 अब्ज युआन कर्ज मर्यादा वाढवली. चीनचे पंतप्रधान ली कियांग यांच्या भेटीदरम्यान pakistan आणि चीनमध्ये चलन अदलाबदलीचा करार झाला होता. यानंतर पाकिस्तानची कर्ज परतफेडीची मुदत 2027 पर्यंत वाढवण्यात आली आहे. म्हणजे ऑलरेडीच पाकिस्तानला 26.48 अब्ज डॉलरचं विदेशी कर्ज फेडायचं आहे. या कालावधीत 3.86 अब्ज अमेरिकी डॉलर्स व्याज खर्च म्हणून भरावं लागणार आहे. कर्जाचा वाढता बोजा कमी करण्यासाठी पाकिस्ताननं मध्य पूर्व भागातील बँकांकडून 4 अब्ज अमेरिकन डॉलर्सचं कर्जही मागितलं होतं. पाकिस्ताननं 7 अब्ज डॉलर्सच्या विस्तारित निधी सुविधांकडून ही रक्कम मागितली होती, जी जागतिक नाणेनिधीकडे मंजुरीसाठी अजूनही प्रलंबित आहे. पण अगोदरच कर्जबाजारी झालेला pakistan युद्ध लढण्याची भाषा करतोय ही गोष्ट खरं तर हास्यास्पद आहे. पण असं असून देखील पाकिस्तानच्या संरक्षण मंत्र्यांनी भारताला युद्धाची धमकी दिली आहे. पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांनी स्काय न्यूजला पुढे सांगितलं होतं की दोन्ही देशांमधील या युद्धाच्या शक्यतेबद्दल जगानं काळजी करावी, कारण दोन्ही देशांकडे अण्वस्त्र आहेत. भारतासोबत वाढत्या राजनैतिक तणावाच्या पार्श्वभूमीवर पाकिस्तानी सैन्य कोणत्याही परिस्थितीत सज्ज असल्याचा दावा या संरक्षण मंत्र्यांनी केलाय. आसिफ म्हणाले, भारतानं सुरू केलेल्या कोणत्याही कारवाईला आम्ही प्रत्युत्तर देऊ. ती मोजमापाने दिलेली प्रतिक्रिया असेल. जर संपूर्ण हल्ला झाला किंवा असे काही झाले तर स्पष्टपणे संपूर्ण युद्ध होईल. जर गोष्टी चुकीच्या झाल्या तर या संघर्षाचे दुःखद परिणाम होऊ शकतात. पाकिस्तानचे उपपंतप्रधान इशाक दार यांनीही संसदेत pakistan अणुशक्तीने युक्त असल्याचं म्हटलंय. इशाक दार यांनी संसदेत एक ठराव मांडला, ज्यामध्ये त्यांनी दहशतवादाचा निषेध केला. त्यांनी पहलगाम हल्ल्यात पाकिस्तानचा सहभाग असल्याचंही नाकारलं. यातच अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी एक्सवर एक व्हिडिओ पोस्ट केला आणि त्यात भारत आणि pakistan यांच्यामधल्या शस्त्रांची तुलना केली आहे. Swedish think tank Stockholm International Peace Research Institute अर्थात SIPRI नुसार भारताकडे 172 अण्वस्त्र आहेत, तर पाकिस्तानकडे यापैकी 170 आहेत. pakistan त्यांच्याकडे असणाऱ्या सामरिक अण्वस्त्रांवर, ज्याला TNWS असंही म्हटलं जातं, यावर अधिक लक्ष केंद्रित करत आहे. सामरिक अण्वस्त्र काय असतात तर ही पारंपरिक अणुबॉम्बपेक्षा आकाराने आणि विध्वंसाच्या श्रेणीत लहान असतात. ही विशेषतः युद्धभूमीवरील मर्यादित क्षेत्रात शत्रूच्या लष्करी लक्ष्यांना नष्ट करण्यासाठी डिझाईन केलेली आहेत. त्यांची उद्दिष्ट हे सामूहिक कत्तल नाही तर मर्यादित क्षेत्रात जलद आणि प्रभावी हल्ला करणं आहे. भारताचं अण्वस्त्र धोरण अजूनही प्रथम वापर नाही या तत्वावर आधारित आहे. म्हणजेच भारत कधीही प्रथम अण्वस्त्रांनी हल्ला करणार नाही, परंतु जर हल्ला झाला तर तो पूर्ण ताकदीनं प्रत्युत्तर देईल. ते पारंपरिक अणुबॉम्बने अगदी सामरिक अण्वस्त्रांनाही प्रतिसाद देतील. भारत हा न्यूक्लिअर ट्रायड असलेल्या काही मोजक्या देशांमध्ये समाविष्ट आहे. पाकिस्तानकडे शक्ती नाही, ही शक्ती फक्त अमेरिका, रशिया, भारत आणि चीनकडे आहे. याचा अर्थ असा की भारत कुठूनही हल्ला करू शकतो, अर्थात जमीन, आकाश किंवा समुद्र. जर कोणी भारतावर अणुहल्ला केला तर भारताकडे इतकी शक्ती आहे की तो त्या देशाचा नाश करेल. म्हणजे भारतीय मुस्लिम नेते असदुद्दीन ओवैसी पहलगाम हल्ल्याच्या आणि पाकिस्तानी नेत्यांच्या चिथावणीखोर वक्तव्यावर बोलताना म्हणाले की pakistan भारतापेक्षा अर्धा तास नाही तर अर्ध युग माग आहे. पाकिस्तानी नेत्यांनी उगाच भारताला धमक्या देऊ नयेत. तुमच्या देशाचं जे बजेट आहे तेवढं आमच्या भारताच्या लष्कराचं बजेटही विसरू नका. पाकिस्तानकडून वारंवार सांगितलं जातं की त्यांच्याकडे अणुबॉम्ब आहेत. तुम्ही लक्षात ठेवा की दुसऱ्या देशात जाऊन निर्दोषांची हत्या कराल तर कुठलाच देश गप्प बसणार नाही, असं ओवेसी म्हणाले. पुढे ते म्हणाले की धर्म विचारून तुम्ही पर्यटकांवर गोळ्या झाडल्या. तुम्ही कुठल्या धर्माच्या गोष्टी करत आहात? तुमच्या कृती नरकाहूनही वाईट आहेत. इसिसचा वारसा पुढे चालवत आहात, त्यामुळे आम्हाला शिकू नका. pakistan आजच नाही तर गेल्या अनेक वर्षांपासून भारताच्या कुरापती काढतो आहे. आता पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पाकिस्तानचा आर्थिक कणा मोडून त्यांना चांगला धडा शिकवला पाहिजे, अशी मागणी ओवेसी यांनी केली आहे. पण एकूणच मंडळी, अगोदरच इतक्या मोठ्या प्रमाणात कर्जबाजारी झालेलं असताना, पाकिस्तानचे अधिकारी आणि सैनिक राजीनामा देत असताना त्यांचे संरक्षण मंत्री आणि काही अधिकारी का बरं युद्धाच्या गोष्टी करत आहेत हे समजायलाच खरं तर वाव नाही. पण तुमचं या सगळ्यावर नेमकं काय म्हणणं आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.